नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा MPSC library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपला समाज आज जसा दिसतो तसा तो नेहमीच नव्हता. अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्री पुरुष असमानता आणि अज्ञानाच्या अंधाराकडून आपल्याला प्रकाशाकडे नेणारे काही थोर व्यक्तिमत्व होते. आपल्या भारताचे खरे समाजसुधारक. याचसाठी आम्ही तुमच्यासमोर आणलेली आहे समाजसुधारक सिरीज. या नवीन सिरीजमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र आणि भारतामधील महान समाजसुधारकांचे कार्य, विचार आणि चळवळी, जे केवळ इतिहासाचा भागच नव्हते तर आजही आपल्या विचारविश्वाला त्यामुळे दिशा मिळते. महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अशाच पद्धतीचे अनेक समाजसुधारक आपल्याला माहिती आहेतच. चला आपणही त्यांचा विचार पुन्हा उजाळा देऊया आणि जाणून घेऊया विचारांमधील क्रांती. ही सिरीज MPSC, UPSC आणि इतर काही सरळ सेवा परीक्षा आहेत त्यामध्ये महत्त्वाची तर आहेतच, परंतु त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ही म्हणजे आपल्या समाजाच्या जागृतीची गोष्ट असणार आहे. चला तर मग सुरू करूया समाजसुधारक विचारांची क्रांती. आता या समाजसुधारक सिरीजमधील पहिला जो भाग आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपण पाहणार आहोत. तर त्यांचं जे पूर्ण आयुष्य होतं हे अतिशय प्रेरणादायी असं होतं आणि त्यामधील वेगवेगळे जे टप्पे आहेत हे आपल्याला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जेवढं समाजासाठी महत्त्वाचं आहे तेवढंच आपल्याला परीक्षेसाठी देखील महत्त्वाचं आहे आणि आपल्याला त्यांच्याविषयीची प्रत्येक फॅक्ट माहिती असणं खूप आवश्यक आहे. तर मग सुरू करूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 या दिवशी महू, मध्य प्रदेश या ठिकाणी झालेला होता. आता त्यांच्या शिक्षणाबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. 1907मध्ये मॅट्रिक परीक्षा ते उत्तीर्ण झाले होते. सयाजीराव गायकवाड यांचे 25 रुपये स्कॉलरशिप घेऊन एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला होता. 1912मध्ये अर्थशास्त्र व राज्यशास्त्र हे दोन विषय घेऊन त्यांनी BA पदवी एल्फिन्स्टन कॉलेजमधून घेतलेली होती. 1915मध्ये कोलंबिया विद्यापीठातून MA ही पदवी त्यांनी प्राप्त केली होती. यासाठी त्यांचा विषय होता प्राचीन भारतातील व्यापार. 1916 साली कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी PhD प्राप्त केली होती आणि त्यांचा PhDचा विषय होता नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया. 1917 साली हा जो विषय होता तो evolution of provincial finance in British India या नावाने प्रसिद्ध करण्यात आला. 1921 साली लंडन विद्यापीठातून त्यांनी MSc ही पदवी प्राप्त केली. त्यानंतर 2 वर्षांनी 1923मध्ये लंडन विद्यापीठातूनच DSc ही पदवी प्राप्त केली आणि या DSc या पदवीसाठी त्यांचा विषय होता प्रॉब्लेम ऑफ रुपी. आणि 1923मध्ये बॅरिस्टर ही पदवी त्यांनी प्राप्त केली आणि त्यानंतरच तेव्हापासूनच त्यांना बाबासाहेब या नावाने ओळख मिळाली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणकोणत्या पदवी घेतलेल्या आहेत आणि या पदवीसाठी त्यांचे कोणकोणते विषय होते हे देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, MA या पदवीसाठी त्यांचा विषय होता प्राचीन भारतातील व्यापार. PhDसाठी त्यांचा विषय होता नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया, जो की नंतर Evolution of Provincial Finance in British India या नावाने प्रसिद्ध झाला होता. आणि DSc या पदवीसाठी त्यांचा विषय होता प्रॉब्लेम ऑफ रुपी. या तीनही फॅक्ट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता त्यांची राजकीय कारकीर्द जी खूप गाजलेली होती त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. 1919मध्ये साऊथ बरो कमिटीसमोर त्यांनी साक्ष दिली होती. तसेच मतदान कमिटीमध्ये सरकारतर्फे बाबासाहेब आंबेडकर आणि वीरा शिंदे या दोघांची निवड करण्यात आलेली होती. साऊथ बरो कमिटीसमोर साक्ष तर दिलीच होती, परंतु मतदान कमिटीमध्ये सरकारमार्फतच बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती करण्यात आली होती. 1926मध्ये ते कायदेमंडळामध्ये सदस्य झाले होते. 1928मध्ये त्यांनी सायमन कमिशन समोर देखील साक्ष दिली होती. त्यानंतर 1928मध्येच मुंबईमध्ये कायदेमंडळात महार वतन सुधारणा बिल त्यांनी मांडले होते. 1930 ते 1932 या काळामध्ये ज्या काही तीन गोलमेज परिषद झाल्या होत्या, या तीनही गोलमेज परिषदांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपस्थिती लावली होती. 24 सप्टेंबर 1932 या दिवशी ऐतिहासिक असा पुणे करार झाला होता, जो गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये दलितांना राखीव मतदारसंघ द्यावा की नाही या मुद्द्यावर झाला होता. त्यामुळे ही काही त्यांची राजकीय कारकिर्दीमधले महत्त्वाचा टप्पा होता. त्यानंतर दलितांना प्रोटेस्टंट म्हणजेच नॉन कन्फर्मिस्ट याचा दर्जा मिळावा अशी देखील त्यांनी मागणी केली होती. 1942 ते 1946 या काळामध्ये गव्हर्नर जनरलच्या मंत्रिमंडळामध्ये ते मजूर मंत्री होते. त्यानंतर 29 ऑगस्ट 1947 या दिवशी ते मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवडून आले होते. त्यानंतर 1947 साली जे काही पहिले मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलेले होते त्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये ते कायदेमंत्री होते. त्यानंतर 1948मध्ये हिंदू कोड बिल हे त्यांनी मांडलेले होते. 1952मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनने पक्षाने 34 लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये आंबेडकर स्वतः उत्तर मध्य मुंबईतून लढले होते, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः उत्तर मध्य मुंबईतून लढले होते, परंतु काँग्रेस नेते नारायण साधोबा काजरोळकर यांच्याकडून मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या अँगलने अशा पद्धतीचं मत विचारलं जाऊ शकतं की 1942 ते 46 मध्ये ते मजूर मंत्री होते, परंतु पहिल्या मंत्रिमंडळामध्ये ते कायदेमंत्री होते. आयोग आपल्याला नेहमी या दोन गोष्टीवर चुकवतो, त्यामुळे या ठिकाणी वाचताना आणि परीक्षेमध्ये जर प्रश्न आला तर आपल्याला नीट प्रश्न वाचून हा सॉल्व्ह करायला हवा. पुढचा त्यांचा राजकीय पक्ष. आता काही राजकीय पक्ष त्यांनी स्थापन केलेले होते आणि अतिशय असे इन्स्पिरेशनल असं त्यांचं कार्य वेळोवेळी राहिलेलं आहे.
15 ऑगस्ट 1936 या दिवशी स्वतंत्र मजूर पक्ष या राजकीय पक्षाची त्यांनी स्थापना केली होती. लक्षात ठेवा, स्वतंत्र मजूर पक्ष 15 ऑगस्ट 1936. त्यानंतर अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाची स्थापना 18 जुलै 1942 या दिवशी करण्यात आली. या शेड्यूल कास्ट फेडरेशन म्हणजे अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन यासाठी त्यांना अप्पादुरई यांची प्रेरणा मिळालेली होती. परंतु 1942 ते 1952 या काळामध्ये एन शिवराज हे या अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची फॅक्ट आहे, कारण आपल्याला असं वाटू शकतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यावेळेस अध्यक्ष होते, परंतु अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन याचे 1942 ते 1952 असे 10 वर्षासाठी एन शिवराज हे अध्यक्ष होते. त्यानंतर त्यांच्या निधनानंतर 1957 साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली, कारण त्यांची अशी इच्छा होती त्यांच्या हयातीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे RPIची स्थापना व्हावी, परंतु दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यानंतर 1957 साली RPIची स्थापना करण्यात आली. त्यानंतर काही महत्त्वाच्या संस्था, त्यांच्याशी रिलेटेड ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत यावर वेळोवेळी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची आहे बहिष्कृत हितकारिणी सभा. या बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना मुंबई या ठिकाणी 20 जुलै 1924 या दिवशी करण्यात आलेली होती. या बहिष्कृत हितकारिणी सभेचे अध्यक्ष होते सर चिमनलाल हरिलाल सेटलवाड, तर या सभेचे कार्यकारी अध्यक्ष होते बाबासाहेब आंबेडकर. खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला अध्यक्ष हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः वाटू शकतात, परंतु अध्यक्ष होते सर चिमनलाल हरिलाल सेटलवाड, तर कार्यकारी अध्यक्ष होते बाबासाहेब आंबेडकर. या सभेचे सचिव होते सीताराम शिवतरकर. याच सभेमार्फत त्यांनी शिका, चेतवा आणि संघटित व्हा असा संदेश संपूर्ण देशाला दिला होता. सरस्वती विलास या नावाचे हस्तलिखित देखील या सभेमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले होते आणि 1925मध्ये सोलापूर येथे बहिष्कृत हितकारिणी सभेमार्फत पहिले वसतिगृह देखील स्थापन करण्यात आलेले होते. लक्षात ठेवा, 20 जुलै 1924 या दिवशी स्थापना, अध्यक्ष होते सर चिमनलाल हरिलाल सेटलवाड, कार्यकारी अध्यक्ष आंबेडकर, सचिव सीताराम शिवतरकर, सरस्वती विलास नावाचे हस्तलिखित आणि 1925मध्ये सोलापूर येथे पहिले वसतिगृह. त्यानंतर दुसरी महत्त्वाची संस्था आहे समता सैनिक दल. या समता सैनिक दलाची स्थापना 25 नोव्हेंबर 1926 या दिवशी करण्यात आली होती. समाज समता संघ या संघाची स्थापना 4 सप्टेंबर 1927 या दिवशी करण्यात आली होती आणि या समाज समता संघाच्या पुण्याच्या शाखेचे अध्यक्ष होते श्रीधर टिळक. श्रीधर टिळक तेच की जे लोकमान्य टिळकांचे चिरंजीव होते आणि त्यांनी कालांतराने स्वतः असं आत्महत्या देखील केली होती, अशा देखील फॅक्ट आहे. समाज समता संघ 4 सप्टेंबर 1927. त्यानंतर भारतीय बौद्धजन समिती मुंबई या ठिकाणी 1955मध्ये देखील संस्थेशी ते निगडीत होते. तर चार महत्त्वाच्या संस्था आहेत: बहिष्कृत हितकारिणी सभा 1924, समता सैनिक दल 1926, समाज समता संघ 1927 आणि भारतीय बौद्धजन समिती 1955.
त्यानंतर त्यांची पत्रकारिता अतिशय महत्त्वाची आहे, जी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिलं त्यांचं पत्र होतं ज्यांनी ते सुरू केलं होतं ते म्हणजे मूकनायक. 1920मध्ये एक मूकनायक त्यांनी साप्ताहिक स्वरूपात सुरू केलं होतं. लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक फॅक्ट खूप महत्त्वाची आहे. मूकनायक 1920 साली आणि ते साप्ताहिक होते. त्या मूकनायकच्या शीर्षस्थानी संत तुकारामांचा अभंग होता. पहिले संपादक मूकनायकचे होते पांडुरंग नंदराम भटकर, तर मूकनायकचे दुसरे संपादक होते ज्ञानदेव घोलप. त्यानंतर दुसरे पत्र होते त्यांचे बहिष्कृत भारत. म्हणजे लक्षात घ्या, मागे आपण जे बघितली बहिष्कृत हितकारी सभा याची स्थापना 1924ची आहे, परंतु बहिष्कृत भारत हे जे काही वृत्तपत्र आहे हे 1927 सालीचं आहे. बहिष्कृत भारत हे पाक्षिक आहे, लक्षात घ्या. मूकनायक हे साप्ताहिक आहे, तर बहिष्कृत भारत हे पाक्षिक आहे, म्हणजे दर 15 दिवसातून हे एकदा यायचं. या बहिष्कृत भारतच्या शीर्षस्थानी संत ज्ञानेश्वरांची ओवी होती. मूकनायकच्या शीर्षस्थानी संत तुकारामांचा अभंग, तर बहिष्कृत भारतच्या शीर्षस्थानी संत ज्ञानेश्वरांची ओवी. आणि या बहिष्कृत भारतचे संपादक स्वतः डॉक्टर आंबेडकर हे होते. म्हणजे मूकनायकचे पहिले संपादक मात्र पांडुरंग नंदराम भटकर आणि दुसरे संपादक ज्ञानदेव घोलप होते, परंतु बहिष्कृत भारतचे संपादक स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. तिसरं वृत्तपत्र होतं समता, जे 1928 साली त्यांनी सुरू केलं होतं, जे समता सैनिक दलाचं मुख्यपत्र होतं. आपण मागेच पाहिलं समता सैनिक दल जे 1926 साली स्थापन झालेले आहे, त्या समता सैनिक दलाचे मुखपत्र होते समता, जे 1928 मध्ये स्थापन झालेले आहे. आणि या समता दैनिकाचे या मुखपत्राचे संपादक होते देवराम नाईक. त्यानंतर जनता नावाचे एक पत्र होते जे 1930 साली सुरू केलेले होते आणि याच जनता वृत्तपत्राचे पुढे जाऊन 1956 मध्ये प्रबुद्ध भारत याचे असे नाव झाले आणि प्रबुद्ध भारत ऑब्व्हियसली 1956. प्रबुद्ध भारत हे जे आहे ते अखिल भारतीय दलित फेडरेशनचे मुखपत्र होते. त्यामुळे हे पाचही वृत्तपत्र आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने खूप खूप महत्त्वाचे आहेत. 1920मध्ये मूकनायक, 1927मध्ये बहिष्कृत भारत, 1928मध्ये समता, 1930मध्ये जनता आणि 1956मध्ये प्रबुद्ध भारत. त्यानंतर चवदार तळे सत्याग्रह. आता काही सत्याग्रहाशी निगडीत देखील अतिशय महत्त्वाचं त्यांचं कार्य राहिलेलं आहे. त्यातील सगळ्यात पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवदार तळे सत्याग्रह, जो महाड या ठिकाणी झाला होता. हा झालेला होता 20 मार्च 1927 या दिवशी. त्यानंतर मनुस्मृती दहन, जो 25 डिसेंबर 1927 म्हणजे 1927 या वर्षी त्यांनी प्रचंड असं कार्य केलेलं आहे. 25 डिसेंबर 1927 या दिवशी मनुस्मृतीचं दहन त्यांनी केलेलं होतं. या मनुस्मृती दहनाचे स्वागताध्यक्ष होते दीपू संभाजी गायकवाड. तर या मनुस्मृती दहनाच्या मध्ये सहभागी ब्राह्मण देखील आपल्याला विचारले जातात. तर सहभागी ब्राह्मण होते मडकेबुवा, ज्यांना गणपत महादेव जाधव या नावाने ओळखले जायचे. तसेच बापूसाहेब गंगाधर सहस्रबुद्धे हे देखील यामध्ये मनुस्मृती दहनामध्ये सहभागी होते. त्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह, जो नाशिक या ठिकाणी झाला होता. हा सत्याग्रह 1930 ते 1936 अशा 6 वर्षाच्या काळासाठी चालू होता.
त्यानंतर 1933मध्ये मुखेडच्या सत्याग्रहामध्ये देखील त्यांनी सहभाग घेतला होता. मुखेडचा सत्याग्रह हा धार्मिक ग्रंथाच्या पारायणासाठी होता. त्यामुळे चार सत्याग्रह महत्त्वाचे आहेत. चवदार तळे सत्याग्रह 1927, मनुस्मृती दहन 25 डिसेंबर 1927, काळाराम मंदिर सत्याग्रह 1930 ते 1936 आणि मुखेड सत्याग्रह 1933. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला क्रोनॉलॉजी देखील विचारली जाऊ शकते की खाली काही दिलेल्या घटना आहेत यांचा कालानुक्रम लावा. कालानुक्रम म्हणजे कोणत्या घटना अगोदर झालेल्या आहेत त्यानुसार आपल्याला लावावं लागतील. तर त्यासाठीच हे जे काही सिक्वेन्स इथे दिलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा आपण परीक्षेमध्ये देखील जाताना एकदा पाहायचा आहे. पुढे शेतकऱ्यांसाठी त्यांनी अतिशय महत्त्वाचं देखील कार्य केलेलं आहे, ते आपण थोडक्यात पाहूया. शेतकरी परिषदाचे ते चिपळूण येथील 1929 सालची जी शेतकरी परिषद होती त्याचे ते अध्यक्ष होते. तसेच कोकणातील खोती बंद करण्यासाठी त्यांनी 1938मध्ये मोर्चा देखील काढण्यात आलेला होता. तसेच दामोदर खोरे योजना किंवा शेतीचे राष्ट्रीयकरण या दोन्हीही संकल्पना त्यांच्या होत्या. म्हणजे लक्षात घ्या, दामोदर खोरे जी आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण जी काही प्रमुख योजना हाती घेतली होती ती दामोदर खोरे योजना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच होती. तर तसेच शेतीचे राष्ट्रीयकरण म्हणजेच शेती म्हणजे ॲग्रिकल्चर जे आहे त्याचं नॅशनलायझेशन करणं ही संकल्पना देखील त्यांनी मांडलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी कार्य केलेले होते. काही महत्त्वाच्या परिषदा आहेत त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि या परिषदा देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. सगळ्यात पहिली आहे मानगाव अस्पृश्य परिषद 1920. या मानगाव अस्पृश्य परिषद 1920 याचे ते अध्यक्ष होते. लक्षात घ्या, आपले <clears throat> कोल्हापूरचे जे छत्रपती शाहू महाराज आहेत त्यांनी ही परिषद आयोजित केली होती आणि या परिषदेचे अध्यक्ष ते मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः होते. त्यानंतर 1922मध्ये अस्पृश्यता परिषद झाली होती, त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर 23 ऑक्टोबर 1935मध्ये येवला परिषद त्यांनी आयोजित केली होती आणि याच येवला परिषदेमध्ये त्यांनी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मी मरणार नाही अशी घोषणा केली होती. लक्षात ठेवा, येवला परिषद 23 ऑक्टोबर 1935. तसेच नागपूर येथे त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी. हा दिवस धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तर चारही या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आपल्याला सिक्वेन्समध्ये विचारल्या जाऊ शकतात. मानगाव अस्पृश्य परिषद 1920, अस्पृश्यता परिषद 1922, येवला परिषद 23 ऑक्टोबर 1935 आणि नागपूर येथे बौद्ध धर्म स्वीकारला ती परिषद होती 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी. त्यानंतर त्यांचं शैक्षणिक कार्य देखील अतिशय महत्त्वाचं राहिलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटी 1928 साली त्यांनी स्थापन केली होती. पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई याची 1945मध्ये त्यांनी स्थापना केली होती.
1946मध्ये त्यांनी वडाळा येथे सिद्धार्थ महाविद्यालय याची स्थापना केली होती. तर 1950मध्ये औरंगाबाद म्हणजे जे सध्याचे छत्रपती संभाजीनगर आहे या ठिकाणी मिलिंद महाविद्यालय याची स्थापना त्यांनी केली होती. तर ह्या चारही शैक्षणिक संस्था ज्या आहेत आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात अगोदर depressed classes education society 1928, people's education society 1945, Siddharth Mahavidyalaya 1946 जे की वडाळा या ठिकाणी आहे आणि मिलिंद महाविद्यालय जे की छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आहे त्याची स्थापना 1950मध्ये. त्यानंतर त्यांचे काही महत्त्वाचे ग्रंथ आहेत जे पुन्हा एकदा परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यांचं स्वतःचं आत्मचरित्राचं नाव आहे वेटिंग फॉर ए विजा. हा अतिशय महत्त्वाची फॅक्ट आहे. ही फार वेळा काही परीक्षेमध्ये विचारलेली नाही आहे, परंतु अतिशय महत्त्वाची असल्यामुळे ही आपल्याला महत्त्वाचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे वेटिंग फॉर ए विजा. त्यानंतर काही महत्त्वाचे ग्रंथ त्यांचे कोणते आहेत तर Annihilation of Caste, Thoughts on Pakistan, Ranade Gandhi आणि Jinnah, Who Were Shudras, The Untouchables आणि त्यांचा शेवटचा ग्रंथ होता Buddha and his Dhamma, जो 1957 साली प्रसिद्ध झाला होता. म्हणजेच तो स्वतः त्यांनी लिहिलेला होता, परंतु त्यांच्या मरणोत्तर तो प्रसिद्ध झाला होता. या व्यतिरिक्त अनेक त्यांनी पुस्तके लिहिलेली आहेत, परंतु या ठिकाणी जे आपल्याला महत्त्वाचे आहेत तेच मी या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे वेटिंग फॉर ए विजा आणि त्यांचा अखेरचा ग्रंथ आहे बुद्धा अँड his Dhamma. तर अशा या महान व्यक्तीचं 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली या ठिकाणी निधन झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी हे व्यक्तिमत्व आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एकंदरीतच संपूर्ण आयुष्य हे लोकोद्धारासाठी वापरण्यात आलेलं होतं आणि त्यांचं कार्य हे समाजासाठी अतिशय